नालासोपारा येथील वसई पोलीस ठाण्याच्या हद्दीत 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केल्याचे प्रकरण समोर आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे मोठा मामा आणि सख्ख्या भावानेच पीडित मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडल्याने खळबळ माजली आहे. या प्रकरणी पीडित मुलीने बुधवारी वसई पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या आई-वडिलांचा काही वर्षापूर्वी मृत्यू झालेला होता. ती आपल्या भाऊ आणि मामासोबत राहत होती. ऑगस्ट ते डिसेंबरच्या कालावधीमध्ये तिच्या 18 वर्षीय भावाने जबरदस्ती करून व धमकी देऊन शारीरिक संबंध ठेवले. पीडित मुलीचे हात, पाय व तोंड ओढणीने व रुमालाने बांधून मामाला काहीही सांगू नको नाहीतर तुला मारीन अशी धमकी देत अत्याचार केला. त्यानंतर काही दिवसांनी मुलीच्या मोठ्या मामाने ती घरामध्ये झोपलेली असताना तिच्या तोंडावर हात ठेवून ओरडू नको नाहीतर मारीन अशी धमकी देत शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर ती गर्भवती राहिल्याचे मामाला समजल्यावर तिला मुंबईत नेऊन तिचा गर्भपात देखील केला. वसई पोलिसांनी दोन्ही आरोपी विरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यासह गुन्हा दाखल केलेला आहे. अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटना वाढत असताना हे अत्याचार ओळखीतील लोकांकडूनच केले जात असल्याचे समोर आलेले आहे.